श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे दुर्गाष्टमी आणि उद्या आपल्याला एक विड्याच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, दोष, दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास आहेत तर ते त्रास दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर ते करायचा आहे. विड्याचं पान जे असतं तर ते प्रत्येक देवी देवतांना अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला विड्याचं पान अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी विड्याच्या पानाचा आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. बघा, उद्या दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमी ही दुर्गा देवीला समर्पित असते आणि आपल्या कुलदेवीची सेवा करणं, कुलदेवीचा कुलाचार करणं हे आपलं कर्तव्य आहे. ज्या प्रकारे आपण नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या आई भगवतीची सेवा करत असतो, तिचा कृपा आशीर्वाद, तिचा वरदहस्त आपल्यावरती राहावा यासाठी आपण किती प्रयत्न नवरात्रीमध्ये करत असतो. पण त्याच प्रकारे बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येत असते. आता ही दुर्गाष्टमी नवरात्रीप्रमाणेच विशेष असते आणि महत्त्वाची मानली जाते. तर ह्या दुर्गाष्टमीला जरी म्हणजे आपण प्रत्येक महिन्यामध्ये जी दुर्गाष्टमी येते तर त्या दुर्गाष्टमीला आपण जरी आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची सेवा केली किंवा आपल्या कुलदेवीची सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होतील आणि त्याचबरोबर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल. मग त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्णच होत नाही, खूप कष्ट करूनसुद्धा पूर्णच होत नाही, तर त्या आपल्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. तर उद्या आपल्याला काय उपाय करायचा आहे विड्याच्या पानाचा तर ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान लागणार आहे. दुर्गाष्टमी ही हा जो दिवस असतो तर तो खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी केले जाणारे उपाय हे आपल्या कुलदेवीसाठी असतात आणि माता लक्ष्मीसाठी असतात. तर माता लक्ष्मीला आणि कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठीच हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर एक विड्याचं पान तुम्हाला लागणार आहे. आता तुम्हाला ही विड्याचं पान ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही विड्याचं पान जे आहे तर ते आणू शकता. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला देवघरासमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा चारमुखी असावा, म्हणजे चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत आणि हा चारमुखी दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे. दिव्यामध्ये तुम्हाला असेल तर तूप टाका, नसेल तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. हे जे विड्याचं पान आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे तुम्हाला. स्वच्छ धुतल्यानंतर त्या विड्याच्या पानावरती कुंकवाच्या साहाय्याने तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला लिहायची आहे. कुंकू घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या विड्याच्या पानावरती तुमची जी काही इच्छा असेल, आता जसे की तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर नोकरी लिहायचं आहे, प्रमोशनसाठी प्रयत्न करत असाल तर प्रमोशन लिहायचं आहे आणि किंवा इतर कोणता तुमचा व्यापार असेल तर व्यापार वृद्धीसाठी, व्यवसाय वृद्धीसाठी असं लिहायचं आहे किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी. आता तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला एका शब्दामध्ये कुंकवाच्या साहाय्याने त्या विड्याच्या पानावरती लिहायची आहे. विड्याच्या पानावरती लिहिल्यानंतर तुम्हाला हे जे विड्याचं पान आहे तर तिथेच ठेवायचं आहे आणि तुम्हाला दुर्गा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दुर्गा स्तोत्रमचं तुम्हाला तीन वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर हे विड्याचं पान तुम्हाला उचलायचं आहे आणि उचलल्यानंतर तुम्हाला हे पान तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती असते बघा, तर त्या उजव्या साईडला तुम्हाला हे विड्याचं पान जे आहे तर ते व्यवस्थितपणे ठेवायचं आहे. अगदी तुम्ही घडी घालून सुद्धा ठेवू शकता. आता हे पान आपल्याला केव्हा ठेवायचं आहे तर आपल्याला हे पान एकवीस दिवस त्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये ते बांधून पान ठेवा, जेणेकरून काय होईल की ते पान सुकलं ना तरी पण त्याचे जे काही पार्ट्स असतात छोटे छोटे तर ते खाली पडणार नाही. तर ते लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ठेवायचं आहे. जी किंवा जे कोणत्या कलरचा कपडा तुमच्याकडे असेल, लाल, काळा किंवा निळा सोडून, तर त्या कलरचा कपडा तुम्ही घेऊ शकता. आणि हे पान तुम्हाला एकवीस दिवस माता लक्ष्मीच्या उजव्या साईडला तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो आहे, मूर्ती आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. आता तुम्ही तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती नसेल तर मग तुमच्या कुलदेवीचा फोटो मूर्ती असेल तर त्या साईडला उजव्या साईडला तुम्ही हे जे पान आहे तर ते तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. एकवीस दिवसानंतर वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते प्रवाहित करायचं आहे. तर असंही आपल्याला एकविसाव्या दिवशी करायचं आहे आणि रोज एकवीस दिवस दुर्गा स्तोत्रमचा आपल्याला घरामध्ये पठण करायचं आहे. एकवीस दिवसामध्ये तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण झालेली असेल आणि त्याचबरोबर तुमच्या पैशांच्या जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा सुटायला मदत झालेली असेल. पण बघा, आपण हे उपाय का करत असतो तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. त्यामुळे कष्ट करत राहायचे आणि त्याचबरोबर आपल्या कष्टाला साथ मिळावी यासाठी आपण हे जे उपाय आहे तर ते करत असतो. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि तो जो दिवा आपण लावलेला आहे, दिवा विझल्यानंतर तुम्ही घरामध्ये परत तो स्वच्छ करून यूज करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.